Prime time या बुलेटिनची सुरुवात करूया. कोकणात सुरू असलेल्या शिवसेना आणि भाजपच्या धुमशानानं पोलीस आणि सत्ताधाऱ्यांनी माझ्या हत्येचा कट रचल्याचा गंभीर आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून गनिमी काव्यानं हल्ल्याचा कट रचण्यात आल्याची माहिती खुद्द पोलिसांनी दिल्याचा गंभीर आरोप किरीट सोमय्या यांनी केला. जिल्ह्याचे SP कटात सहभागी आहेत, ते कुणाच्या तरी दबावाखाली काम करत असल्याचा आरोप सोमय्या यांनी केला. पोलीस अधीक्षकांशी चौकशी करण्याची मागणी सोमय्या यांनी केली. अनिल परबांच्या दापोलीतल्या रिसॉर्टवर कारवाई करण्यासाठी किरीट सोमय्या यांनी चलो दापोलीचा नारा दिला आणि कार्यकर्त्यांसह ते दापोलीत दाखल झाले. यावेळी त्यांनी पोलिसांनी कलम 149 ची नोटीस बजावली, पण ती नोटीस धुडकावून लावत त्यांनी आग्रह धरला तो रिसॉर्टवर जाण्याचा, पोलिसांनी नकार दिला, त्यामुळे त्यांनी आता ठिय्या आंदोलन सुरू केलंय. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आपण थेट त्यांच्याकडे जातोय. अजित, कुठे तुम्ही बसलेले आहात? ठिय्याचा काही मार्ग निघालेला आहे का? काय म्हणणं आहे? आजची रात्र कुठे असेल किरीट सोमय्या यांची?
तुम्ही दोघं कशाला प्रश्नाचं उत्तर देत नाही? त्याला विचारा ना प्रश्न.
विलास, असंच वाटतं की आजची रात्र या दापोली पोलीस स्टेशनमध्ये निघेल, कारण का जवळपास 3.5 तास झाले सोमय्या जे आहेत ते इथं पोलीस स्टेशनच्या पायरीवरच बसलेले आहेत आणि त्यांची मागणी आहे जोपर्यंत FIR होणार नाही तोपर्यंत इथून जाणार नाही. किरीटजी, 5:30 वाजता तुम्ही इथे आलात, पोलिसांनी चर्चा केली, पण SP तुमच्या चर्चेमध्ये सहभागी झाले नव्हते.
नाही, त्याचा काय संबंध आहे? मुद्दा असा आहे, या रिसोर्टच्या विरोधात महाराष्ट्र सरकारने कारवाई केली, इलिगल डिक्लेअर झाला. एकाच ठिकाणी दोन रिसोर्ट आहे, एकाच मालकाचे आहे, ते एकावर FIR झाली, दुसऱ्यावर का नाही? मुद्दा हा एवढाच आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला त्या रिसोर्टकडे दिशेने जायचं होतं, पोलीस जाऊ दिलं नाही. हे दोनच मुद्दे आहेत.
मग पोलिसांची काय चर्चा झाली होती? कारण का इथे तुम्ही आले जेव्हा जिल्ह्यामध्ये एंट्री केली तेव्हा 150 149 नोटीस पण तुम्हाला दिली होती.
पोलिसांकडे काय उत्तरच नाही आहे. पोलिसांकडे काही उत्तरच नाही आहे, कारण की स्पष्ट आहे ना, FIRचा अर्थ की तुम्ही की मी गुन्हेगार असं नाही. FIR म्हणजे चौकशी. हा रिसोर्ट घे, ते म्हणतात रिसोर्ट गैरकायदेशीर आहे, मग FIR का नाही? एकाची घेतली तर दुसऱ्याची का नाही? तुमचा नसेल ना, ठीक आहे ना, इन्क्वायरी करा, ज्याचा असेल त्याच्यावर कारवाई करा.
तुमच्या हत्येचा किंवा तुमच्यावर हल्ला करण्याचा देखील प्लान होता असं मगाशी आपण वक्तव्य केलं.
पोलीस काय बोलतात ते पोलिसांनाच समजत नाही.
एकदा म्हणतात तुम्हाला अटक केली, दुसऱ्यांदा म्हणतात तुम्हाला जाऊ दिलं नाही, जाऊ देणार नाही, तिसऱ्यांदा पत्र देतात हातात, त्यात लिहितात शिवसेना आणि NCPची बैठक झाली आणि त्यांनी घोषित केलं आहे आणि तुम्ही झेड कॅटेगरी सिक्युरिटी आहात, तुमच्यावर गनिमी कावाने हल्ला करणार आहे. बापरे, काय ठाकरेंची पोलीस आहे हो, किरीट सोमय्याला एवढे घाबरतात, काही बोलतात.
आज दिवसभर तुमचे ही रॅली आणि नंतर इथलं ठिय्या आंदोलन जे आहे ते सर्वत्र चालू आहे. या सगळ्या ह्याच्यावरती अनिल परब यांनी देखील वक्तव्य केले. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही पालिकेचे नोकर आहात का, तुम्ही वारंवार अशी नोटंकी आणि स्टंटबाजी का करता?
काल उद्धव ठाकरे तर मागे बसले होते ना, मागे बसले होते ना अनिल परब, तुम्ही मी नाही हो. उद्धव ठाकरेंनी सांगितलं ना की आमचा अनिल परब तर उद्या तुम्ही तर रिसोर्ट तोडायला जाणार आहात, मग जर तुम्हाला बेकायदेशीर बांधकाम तोडायचं असेल तर आमचं तोडा, सगळ्यांचा तोडा. हे उद्धव ठाकरे बोलले, उद्धव ठाकरे. मग अनिल परबने तिथे उभं राहून का नाही बोललं, ठाकरे साहेब माझा त्या रिसोर्टची काही संबंध नाही, मी आणि तुम्ही तर नव्हतं बोललो.
पण ते अजूनही तेच म्हणतात की माझा त्या रिसॉर्टशी काय संबंध आहे.
म्हणजे त्याला काही दम आहे का? विधानसभेत, भर विधानसभेत उद्धव ठाकरेंनी सांगितलं हा आमचा अनिल परब 1993 मध्ये पोलिसांचा हातात, सॉरी पोलिसांची बाचाबाजी झाली म्हणून त्याला बेकायदेशीर रिसोर्ट माफ केला पाहिजे, हेच म्हणणं होतं ना उद्धव ठाकरेचं. आणि ह्याचा जर बेकायदेशीर रिसोर्ट तुम्ही तोडणार असाल तर बाकी पण बेकायदेशीर बांधकाम तुटले पाहिजे, हे मी बोललो. उद्धव ठाकरे बोलल्यानंतर अनिल परब मध्ये काय कुठे का त्यावेळी काय झालं होतं, का नाही उभा राहून बोलला म्हणून दावदा विषय या सगळ्यांची उद्धव ठाकरेंनी त्याची इज्जत काढून त्याच्या हातात दिल्यानंतर तुम्ही मला का प्रश्न विचारताय? तो परत परत त्याची इज्जत काढायला लावणं, ह्याला पत्रकारित्व पण नाही म्हणत आणि माझी पण जंटलमॅन म्हणून ओळख राहणार नाही. पुढे चालूया.
साहेब, तुम्ही इथे बसलात जोपर्यंत पोलिसांनी तक्रार घेणार.
एक प्रश्न विचारा त्यांना अजित, एक प्रश्न विचारा किरीट सोमय्या यांना.
कारण की माफिया सरकारची माफिया पोलीस म्हणून माफिया पोलीस काम करणार असेल तर मी महाराष्ट्राचा जनतेचा पैकी एक हे मी मान्य करणार नाही. ही पोलीस माफिया पोलीस म्हणून काम करते, त्यांना FIR घ्यावा लागणार. त्यांनी आम्हाला रिसोर्टकडे का जाऊ दिलं नाही आणि ते मला म्हणतात kirit somaiya तुमच्या जीवाला धोका आहे दोघांपैकी, मग ह्या दोघांवर मग त्यांच्यावर कारवाई कर, माझ्यावर का? आम्ही महात्मा गांधींनी दांडी सत्याग्रह केला होता, आमचा दापोली सत्याग्रह.
अजित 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 एक प्रश्न त्यांना विचारा.
विलास, तू प्रश्न विचारत होता.
किरीट सोमय्यांचं पायरीशी नातं खूप जुडलेलं दिसतंय. पहिल्यांदा त्यांचं पायरीशी नातं होतं, पुण्यामधल्या पायरीवर त्यांना मारहाण झाली, त्याच्यानंतर त्याच पायरीवरती सत्कार झाला, आज पोलीस स्टेशनच्या पायरीवरती ते बसलेले आहेत. पण महाराष्ट्राची जनता म्हणते की महाराष्ट्राच्या राजकारणाचं पायरी घसरते, त्याचं काय?
सभा कोणाची पायरी काढायची, उगाच एवढं खाली जाऊ नये आपण. विषय पायरीचा नाहीये, विषय महाराष्ट्राला लुटणारा माफियांचा आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती करतोय, कोणी जर भ्रष्टाचार घोटाळ्याच्या विरोधात काही लढत असेल तर त्यांची पायरीवरून ढकलायची, ते लोक भाषा करणार, आपण नको.
साहेब, जोपर्यंत तक्रार होणार तोपर्यंत इथेच थांबणार आहेत. कार्यकर्ते पण बऱ्याच संख्येने आहेत.
सरळ आहेत, हे आमचं आंदोलन आहे. पोलिसांनी गद्दारी केली, त्यांनी पत्र दिले आहेत, याचं पत्र माफी परत घ्यावं. शिवसेना आणि एनसीबीने सांगितलं काँग्रेस किरीट तुम्हाला येऊ देणार नाही, म्हणून ते म्हणतात तुम्हाला येऊ देणार नाही. ही काय पोलीस आहे? त्यांनी रायटिंग मध्ये काढलंय ते पत्र, आम्हाला दिलं की त्याच्यामुळे इथे टेन्शन होणार म्हणून तुम्ही बाहेर पळा. ही पोलिसांची माफियागिरी, या माफिया सरकारची चमचेगिरी नाही चालवून घेणार. पोलिसांनी ते मागे घ्यावंच लागणार.
साहेब, तुमची कार्यक्रम पत्रिका जी होती त्यामध्ये 4 वाजताचं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन बैठक हे आधीच दिलं होतं. असं असताना तुम्हाला पोलिसांनी आधी कळवणं गरजेचं होतं.
त्यांनी परिपत्रक सर्क्युलर माझ्या हातात दिलं की शिवसेना एनसीपीच्या लोकांनी सांगितले किरीट सोमय्या आले तर लॉ अँड ऑर्डर प्रश्न तर निर्माण होणार, म्हणून तुम्हाला प्रवेश बंदी. अरे काय लावलंय ते त्यांनी मागे घ्यावं लागणार, माफी घ्यावी लागणार. आमचा हे ठिय्या आंदोलन चालू राहणार.
नक्कीच नोटीस मागे घ्या आणि गुन्हा दाखल करा, FIR दाखल करा. तोपर्यंत दापोली पोलीस स्टेशनच्या पायरीवर kirit somaiya बसून राहणार आहेत असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. विलास,
निश्चितच. आणि आता या पायरीहून ते कधी उतरतात, खाली येतात काय बघूया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि या सगळ्या राजकीय नाट्यावर आपली नजर असणार आहे. पण kirit somaiya यांच्यासोबत माजी खासदार nilesh rane आहेत. आम्हाला पोलिसांनी बसवून ठेवलं, आमचा FIR घेतला नाही, पोलिसांवर राजकीय दबावाखाली काम करत असल्याचा आरोप सुद्धा निलेश राणेंनी केलाय.
FIR का घेत नाही? भारतीय नागरिकाला FIR द्यायची प्रोव्हिजन आहे की नाही? तुम्ही उद्या जर तुम्हाला काय वाटत असेल तुम्ही प्रोव्हिजन तुम्ही वापरू शकता. दोन माजी खासदार सांगतायत की स्टेट गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया दोघंही सांगतायत की गुन्हा झालाय, तुम्ही FIR दर्ज करा. FIR नाही घ्यायला तयार SP साहेब.
SP आतमध्ये तुमच्याशी जेव्हा चर्चा तेव्हा आले का?
SP आलेच नाहीत, ते तिथून बसून बाकीच्या अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन देत आहेत.
काय कारण असावं?
राणे साहेबांच्या वेळेला काय कारण होतं? काय कारण होतं? अनिल परब फोनवर होता, तुमच्या चॅनलनी किंवा कोणीतरी दाखवलं होतं की कसे SP ना इन्स्ट्रक्शन देत होता, अरेस्ट करो. तसाच प्रकार चाललाय की त्यांना काहीतरी वेगळा घडवा, इथे त्यांना लॉ अँड ऑर्डर बिघडवायचं.
इथे
भाजपचे नेते किरीट सोमय्यांच्या विरोधात दापोलीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले. किरीट सोमय्यांना काळे झेंडे दाखवण्यासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जमले. kirit somaiya Dapoli पोलीस स्टेशनच्या आतमध्ये असताना दापोलीत शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. सोमय्यांच्या दापोली दौऱ्याच्या निषेधार्थ मुंडण आंदोलन सुद्धा करण्यात आलं. दरम्यान दापोलीत आपलं रिसॉर्ट नसल्याचा दावा परिवहन मंत्री अनिल परब यांनी केलाय. किरीट सोमय्या हे पालिकेचे नोकर आहेत का असा सवालही त्यांनी विचारला. किरीट सोमय्यांनी हिंमत असेल तर रिसॉर्ट तोडून दाखवावं असं आव्हान सुद्धा अनिल परबांनी दिलं. किरीट सोमय्या हे आपली प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत असून त्यांच्या विरोधात हायकोर्टात दाद मागणार असल्याचं अनिल परबांनी स्पष्ट केलं.
परंतु किरीट सोमय्या वारंवार हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत की हा रिसॉर्ट माझाच आहे. कागदोपत्री त्यांनी ते सिद्ध करावं. आणि किरीट सोमय्या काय पालिकेचे नोकर आहेत का की ते तोडायला जाणार आहेत? ज्या अथॉरिटीजना हा अधिकार आहे, एखादी अनधिकृत गोष्ट असेल किंवा चुकीची असेल त्यांनी त्याच्यावरती कारवाई करायचा त्यांना अधिकार आहे. किरीट सोमय्या वातावरण खराब करते. मी हायकोर्टात याबाबतीत अगोदरच एक याचिका दाखल केली आहे आणि मी पुन्हा हायकोर्टामध्ये जाणार आहे की माझा काही संबंध नसताना वारंवार अशा पद्धतीने आरोप करून माझी प्रतिमा खराब करण्याचं काम आणि ह्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचं काम, महाविकास आघाडीच्या बाबतीत संभ्रम निर्माण करायचा, मंत्र्यांच्या बाबतीत संभ्रम निर्माण करायचा. म्हणून मी पुढच्या आठवड्यात मी स्वतः कोर्टात ह्या बाबतीमध्ये अजून एक पिटिशन फाईल करणार आहे. ते फक्त नौटंकी करतायत, अशा प्रकारचं वातावरण खराब करतायत. पण दुःख माझं एक आहे, मी पालकमंत्री आहे रत्नागिरी जिल्ह्याचा, त्यामुळे तिकडच्या स्थानिक रोजगारांचा प्रश्न बघण्याची जबाबदारी देखील माझी आहे. आणि या हॉटेलवाल्यांच्या व्यवसायावरती अशा प्रकारचं आक्रमण करून, अशा प्रकारचं वातावरण, घबराटीचं वातावरण करून, कारण मला जी माहिती मिळाली आहे की हे रिसॉर्ट बांधलं गेलं त्या परवानगी घेऊन बांधलेलं आहे.
भाजपच्या विरोधात बोलणाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी केला. कोल्हापुरात ते प्रचारासाठी येणार असतील त्यांचं स्वागत करणार असंही ते म्हणाले.
ते अनेक वेळा त्यांनी सांगितलं की गेले 6-7 महिने ते करतात आणि काल उद्धवजी ठाकरे यांनी अतिशय उत्कृष्टपणानं आपल्या मुलाखतीत सांगितलेलं आहे. आणि त्यांना माहिती आहे की जे या भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध बोलतात, ज्याच्या विरुद्ध आहे त्याचा आवाज बदल दाबण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात. त्याचा 6-7 महिने झाले ते प्रयत्न करतायत. अनेक वेळा तुम्ही मला प्रश्न विचारलेला आहे, पुन्हा वेळ कशाला घालवता माझा आता?
नाही, पण आता पुढचा नंबर तुमचा असं ते म्हणताय.
नाही, अनेक वेळा ते बोललेले आहेत.
आणि पुढच्या आठवड्यात ते कोल्हापूरला यायचं नियोजन करतायत.
येऊ देत ना, त्याचं काय, त्यांचं स्वागत आहे, प्रचाराहीत असतील ते.
आले तर स्वागत करणार.
त्याचं काय, लोकशाहीमध्ये कोणाला अडवू शकतो आपण?
भ्रष्टाचाऱ्यांच्या विरोधात आवाज उचलत राहणार असल्याचं राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. किरीट सोमय्या यांनी दापोलीतील हातोडा यात्रा ही प्रतिकात्मक आंदोलन असून कारवाई संस्था किंवा न्यायालय करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. कुठल्याही कारवाईनं दबणार नाही असा इशारा त्यांनी दिला. देवेंद्र फडणवीस शिर्डीच्या दौऱ्यावर होते त्यावेळी बोलत होते.
ते ठीक आहे. मला असं वाटतं की शेवटी किरीट सोमय्यांनी एक प्रतिकात्मक हातोडा त्या ठिकाणी दाखवलेला आहे. शेवटी कारवाई तर जी काही संस्था आहेत त्या संस्था त्या ठिकाणी करणार आहेत किंवा न्यायालय त्या ठिकाणी करत आहे. मला असं वाटतं की एकूण आमची जी भूमिका आहे ही संघर्षाची भूमिका आहे. आम्ही कुठेही कुठल्याही कारवाईने दबणार नाही आहोत. भ्रष्टाचाराच्या विरुद्ध जो आवाज आम्ही उठवतो तो यापुढे आम्ही उचलतच राहणार आहोत.
kirit somaiya हे आंदोलन करण्यात आणि त्यांचा पाठपुरावा करण्यात समर्थ असल्याचं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलं. भाजप सोमय्यांच्या पाठीशी असल्याचंही ते म्हणाले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर महाविकास आघाडी सरकारच्या मंत्र्यांचा दबाव असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
केंद्रीय पर्यावरण खात्याने या रिसॉर्टबद्दल रत्नागिरी कोर्टामध्ये केंद्रीय पर्यावरण खात्याने केस दाखल केली. आता ह्याच्यात काही सिरियसनेस असल्याशिवाय केंद्रीय पर्यावरण खातं रत्नागिरी कोर्टातून केस दाखल करतं का? हे किरीट सोमय्या त्यांच्याकडे असणाऱ्या पुराव्यांच्या आधारे हे बोलतायत आणि त्यांच्या पुराव्याच्या आधारे आंदोलन करतायत.
कुटुंबांना त्रास देऊ नका, हवा असेल तर मी तुमच्यासोबत सत्तेसाठी येतो असं वक्तव्य मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केलं. त्यावर बोलताना उद्धव ठाकरेंचं वक्तव्य गांभीर्याने घेण्याची गरज नाही, 2024 साली स्वबळावर सरकार स्थापन करणार असल्याचं फडणवीस म्हणाले.
म्हणून मी आता जे बोलतोय की तुम्हाला सत्ता पाहिजे ना, म्हणून तुम्ही हे ताण तणाव कुटुंबियांना तणावाखाली ठेवायचं, मग ह्याला अटक करायची, त्याला बेलच मिळू द्यायचं नाही, हे सगळे चाललेत ना. चला मी या सगळ्यांच्या समोर सांगतो, तुम्हाला सत्ता पाहिजे ना, उगाच तुम्ही काही गोष्टी करू नका. पेन ड्राईव्ह गोळा करायला जाऊ नका, पेन ड्राईव्हचा खप उगाच वाढतो, ज्यांना गरज असते त्यांना मिळत नाही, त्यांना मिळत नाही, त्यांचे त्यांना राहू द्या, पेन ड्राईव्हची गरज नाहीये. मी म्हणतो मी तुमच्या सोबत येतो, मी येतो तुमच्यासोबत, सत्तेसाठी नाही येत. तुम्ही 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 जे आता चाळे केलेले आहेत सगळे, माझ्या कुटुंबियांची बदनामी करायची, त्यांना उगाचच त्यांच्या काहीतरी काय मालमत्तेवरती टाच, आज ह्याच्यावरती टाच, त्याच्यावरती टाच, ह्या टाचेला मी काही घाबरत नाही. कारण शाळेमध्ये मला छत्रपतींची कविता होती, खबरदार जर टाच मारुनी उडवीन चिंधड्या राई राई एवढ्या. त्याच्यामुळे मी टाचेला नाही घाबरत, पण मी तुमच्या बरोबर येतो, टाका मला तुरुंगात, माझ्यावरती जायचं नाही. या ना मग, कुटुंबाशी कशाला बदनामी करताय? आम्ही कधी तुमच्या कुटुंबियांची बदनामी केली? कधी तुमच्या कुटुंबियांच्या काही भानगडी असतील आहेत असं म्हणत नाही, तर आम्ही काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी येतो तुमच्या बरोबर, तुम्ही टाका तुरुंगात.
कोणालाही कोणाच्याही कुटुंबापर्यंत जायचं नाही आहे. कुटुंबापर्यंत जाण्याचा काही प्रश्नही उठत नाही किंवा कुठली एजन्सी कोण कोणाचा नातेवाईक आहे हे बघून देखील कारवाई करत नाही. तथ्यांच्या आधारावर कारवाई होत असते. मला असं वाटतं की आता या संदर्भात मी अधिक काही सांगू शकणार नाही, त्या संदर्भात संस्था सांगू शकते.
या सगळ्या राजकीय घडामोडींसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news18 lokmat.